बघूयात पुढची बातमी. खातेवाटपात काही मोठ्या नेत्यांचे महत्त्व हे कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील आणि धनंजय मुंडे यांचं एक प्रकारे डिमोशनच झाल्याचं दिसतंय. नव्या चेहऱ्यांकडे महत्त्वाची खाती सोपवण्यात आली आहेत, तर दुसरीकडे मोठ्या महत्त्वाच्या नेत्यांना कमी महत्त्वाची खाती सोपवण्यात आली आहेत. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्याकडे मर्यादित स्वरूपात जलसंपदा खातं देण्यात आलंय. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खात्यामध्ये केवळ गोदावरी, कृष्णा खोऱ्याचीच जबाबदारी देण्यात आली आहे. विखेंकडे मागील सरकारमध्ये महसूल हे महत्त्वाचं खातं होतं, तर धनंजय मुंडे यांच्याकडे आधी कृषीसारखं महत्त्वाचं खातं होतं. आता अन्न आणि नागरी पुरवठा खातं हे त्यांना देण्यात आलंय. चंद्रकांत पाटलांनाही अपेक्षेप्रमाणे खातं मिळालेलं नाहीये. पाटलांना देखील जुन्याच खात्यांवर समाधान मानावं लागलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत राहुल कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण जर संपूर्ण खातेवाटप बघितलं तर खातेवाटपामध्ये भाजपमध्ये हे चित्र बघायला मिळतंय, जे मोठे नेते होते त्यांना कुठेतरी कमी महत्त्वाचं खातं देण्यात आल्याचं बघायला मिळतंय आणि अतिशय महत्त्वाची खाती आहेत, मग ते महसूल असेल किंवा इतर खाती असतील, ही नव्या चेहऱ्यांना देण्यात आल्याचं बघायला मिळतंय. नेमकं काय म्हणावं यामागे?
नाही, असं म्हणता नाही येणार, कारण मुळात गिरीश महाजन यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल की नाही इथपासून चर्चा होती आणि आता त्यांच्याकडे त्यांना आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना तुलनेनं म्हणजे मागच्या तुलनेनं कमी महत्वाची खाती मिळाली असली तरी दोघांमध्ये जे खातं वाटप झालेलं आहे जलसंधारणाचं, त्याच्यात खूप सारी कामं होणार आहेत. म्हणजे नदीजोड प्रकल्प असतील किंवा आता कर्नाटक सरकारनं अलमट्टीचा उंची वाढवण्याचा जो निर्णय घेतलाय त्याच्यानंतर सांगली आणि कोल्हापुरातली पूर परिस्थिती नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं या दोघांना जरी वेगवेगळी खातं दिलेली असली तरी जलसंधारणासारखं महत्वाचं खातं हे दोघांकडे आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्या पद्धतीनं पक्षाची धुरा सांभाळली आणि त्यांच्या नेतृत्वामुळे हे घवघवीत यश मिळालं, बरोबर ते ओबीसी आहेत, ह्या सगळा भाव लक्षात घेता त्यांना महसूल खातं दिलेलं आहे. आता भाजपकडे ज्या खाती आलेली आहेत त्या खात्यांचा वाटपाचा जर आपण मुद्दा बघितला तर एक निश्चित आपण म्हणू शकतो की ह्या संपूर्ण खाते वाटपावरती भाजपचं आणि त्यातल्या त्यात श्री देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण वर्चस्व आहे. म्हणजे ज्या अतुल सावे यांची मुलाखत आता थोड्या वेळापूर्वी सागरने केली, तर ह्या अतुल सावे यांच्याकडे किती महत्वाचं खातं दिलंय. अतुल सावे यांचा तसा हा दुसराच अनुभव आहे मंत्रिपदाचा, पण जे खातं देवेंद्र फडणवीस स्वतः सांभाळतात ऊर्जा, आणि त्यातलं जे नॉन रिन्युएबल खातं आहे ऊर्जेचं, तो भाग आता अतुल सावे सांभाळणार आहे. आणि त्याबरोबरच ओबीसी समाजासाठी महत्वाच्या गोष्टी करायचा जो काही भाग सरकारचा असेल तेही महत्वाचं खातं हे अतुल सावे सांभाळणार आहेत. खरं तर असं खातं हे पंकजा मुंडे यांच्याकडे जाऊ शकलं असतं, पण ते त्यांना दिलेलं नाही. म्हणजे एकूण असं दिसतं आहे की गिरीश महाजन यांना ते मंत्री होतील की नाही इथपासून चर्चा असताना त्यांना तसं तुलनेनं महत्वाचं खातं दिलंय, परंतु मुंडे, दोघंही मुंडे यांना मात्र तेवढं महत्वाचं खातं मिळालेलं नाही.
एकनाथ शिंदे यांच्याकडे जे खातं गेलेलं आहे ते पाहता नगर विकासाच्या दृष्टीनं, कारण त्यांचा आग्रह दीर्घकाळ होता त्यांना गृह विभाग मिळायला हवा, ते काही त्यांना मिळालेलं नाही. परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडं महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका आणि पायाभूत सुविधा, कारण पुणे असेल, मुंबई असेल, तिथे मेट्रोची महत्वाची कामं सुरू आहेत, ही कामं करण्याच्या साठीचं म्हणून जे खातं आहे ते त्यांच्याकडे गेलेलं आहे. अजित पवार यांच्याकडे अर्थ विभाग जाणं अपेक्षितच होतं, तसा अर्थ विभाग त्यांच्याकडे दिलाय. नाशिकचं महत्व आहे वर्षा, म्हणजे नाशिकमध्ये असं दिसत आहे की शालेय शिक्षण सारखं आणि त्याबरोबरच ऍग्रिकल्चर, कृषी खातं हे ज्या जिल्ह्यातनं छगन भुजबळ यांना संधी मिळालेली नाहीये त्या जिल्ह्यामध्ये दोन महत्वाची खाती दिलेली आहेत. लातूर सारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे नवीनच खात्याचे मंत्री झाले बाबासाहेब पाटील, त्यांना सहकार सारखं खातं दिलेलं आहे. भाजपा अंतर्गत जे महत्वाचे नेते होते त्यांना कुठे ना कुठेतरी सत्तेतला जो वाटा द्यायचा होता तो अकोमोडेट ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीने त्यांना दिलेला आहे. मला तर असं दिसतं आहे की भाजपा आणि शिवसेना ही जी 2014-19 मध्ये आणि त्याच्याही आधी एकमेकांच्या बरोबर सत्तेत सहभागी असताना जी खाती त्यांच्याकडे होती तशीच खाती त्यांच्याकडे गेलेली आहे. त्यात नवा भिडू म्हणून जो राष्ट्रवादी काँग्रेस आलाय तो राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा तशाच त्याच प्रमाणामध्ये सत्तेचा वाटा मिळालाय. सगळा ह्या खाते वाटपातला वर्चस्वाचा भाग भाजपचा आहे, देवेंद्र फडणवीस यांचा आहे. मुंडेंना अजिबात महत्वाची खाती तशी तुलनेने मिळाली नाही. कारण आता धनंजय मुंडे यांनी पूर्वी समाज कल्याण सारखं महत्वाचं खातं सांभाळलंय, त्यानंतर कृषी खातं सांभाळलेलं आहे, त्यांना ते खातं मिळालेलं नाही. पंकजा मुंडे यांनी जलसंधारण, ग्रामीण विकास अशी खाती सांभाळलेली, त्यांनाही ती खाती मिळालेली नाही. त्यामुळे एकूण असं दिसतं आहे की जे देवेंद्र फडणवीस यांना हवं आहे तशा अंतर्गत भाजपचं खाते वाटप झालेलं आहे आणि मित्र पक्षांना देत असताना सुद्धा हात आखडूनच भाजपनं दिलेला आहे. अर्थात एकनाथ शिंदे हे समाधानी असतील, कारण त्यांना पूर्णपणे नगर विकासाच्या दृष्टीनं महत्वाचा भाग मिळालेला आहे.
निश्चितच राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या या सखोल विश्लेषणासाठी.